रसिक मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. संदीपच्या मनातले या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sandeep सुधीर जोशी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या भागात आपण माझी चमत्कार नावाची कविता म्हणा किंवा मुक्तछंद म्हणा श्रवण करणार आहोत. चमत्कार. चमत्कारावर विश्वास ठेवू नकोस मना, चमत्कारावर विश्वास ठेवू नकोस मना, ते कधीच आपोआप घडत नाहीत. चमत्कारावर विश्वास ठेवू नकोस मना, ते कधीच आपोआप घडत नाहीत. प्रयत्न अफाट केले की मग जग म्हणतं त्यांचं यश म्हणजे एक चमत्कारच आहे. प्रयत्न अफाट केले की मग जग म्हणतं त्यांचं यश म्हणजे एक चमत्कारच आहे. आपोआप घडू दे किंवा परिश्रम घेऊन, आपोआप घडू दे किंवा परिश्रम घेऊन, शेवटी चमत्कार हा चमत्कारच असतो. आपोआप घडू दे किंवा परिश्रम घेऊन, शेवटी चमत्कार हा चमत्कारच असतो. कोणी म्हणू दे किंवा नको, पण शेवटी चमत्कारालाच नमस्कार असतो. आपोआप घडू दे किंवा परिश्रम घेऊन, शेवटी चमत्कार हा चमत्कारच असतो. कुणी म्हणू दे किंवा नको, पण शेवटी चमत्कारालाच नमस्कार असतो. खिशात दमडी असली तुमच्या तर लाखो चमत्कार दाखवता येतात. खिशात दमडी असली तुमच्या तर लाखो चमत्कार दाखवता येतात, पण जो रिकाम्या हाताने चमत्कार दाखवतो तो मोठा जादूगार असतो. खिशात दमडी असली तुमच्या तर लाखो चमत्कार दाखवता येतात, पण जो रिकाम्या हाताने चमत्कार दाखवतो तो मोठा जादूगार असतो. काहीतरी घडेल, चमत्कार होईल या आशेवर राहणं खोटं आहे. काहीतरी घडेल, चमत्कार होईल या आशेवर राहणं खोटं आहे. प्रयत्न निश्चितच बळ देतील, मग फळ हे नक्की चमत्कार वाटेल. काहीतरी घडेल, चमत्कार होईल या आशेवर राहणं खोटं आहे. प्रयत्न निश्चितच बळ देतील, मग फळ हे चमत्कार वाटेल. आशीर्वाद नक्की साथ देतील मनापासून केलेल्या प्रयत्नांना. आशीर्वाद नक्की साथ देतील मनापासून केलेल्या प्रयत्नांना. यश दारी विजय माला घेऊन उभे राहील, मग चमत्काराची किंमत कशाला वाटेल? आशीर्वाद नक्की साथ देतील मनापासून केलेल्या प्रयत्नांना. यश दारी विजय माला घेऊन उभे राहील, मग चमत्काराची किंमत कशाला वाटेल?
विश्वास ठेव एक दिवस निश्चित येईल. विश्वास ठेव एक दिवस निश्चित येईल, आपलं सगळं म्हणणं खरं होईल. आज केलेल्या प्रयत्नांना त्या दिवशी एक चमत्कार नक्की साथ देईल. विश्वास ठेव एक दिवस निश्चित येईल, आपलंच सगळं म्हणणं खरं होईल. आज केलेल्या प्रयत्नांना त्या दिवशी एक चमत्कार नक्की साथ देईल. एक चमत्कार नक्की साथ देईल. एक चमत्कार नक्की साथ देईल. रसिक मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही कविता जर आवडली असेल तर माझं संदीपच्या मनातले हे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला माझे लेखन पोहोचवण्यासाठी अवश्य मदत करा. धन्यवाद.